रामकृष्ण हरी. आज आपण बनवतोय घरगुती खाऊ. बघा काय घेतलंय त्यासाठी आपण. ही आली एक वाटी गव्हाचं पीठ, ही साखर, हे पाणी आणि यात आपण चवीनुसार मीठ घेणार आहे. बघू आता आपण आता हे गव्हाचं पीठ वाटीमध्ये टाकून घेऊ आणि छान मिक्स करू बरं का. हे बघा, हा घरगुती खाऊ आहे ना, इतका छान होतो अहो. ही साखर, ही बघा, ही आली साखर आणि छान असं हे पाणी टाकून मिक्स करून घेऊ. बघा, एक वाटी पाणी घेतलंय, एक वाटी गव्हा पिठाला एक वाटी पाणी टाकले आपण आणि छान असं एक एक डायरेक्शननी फेटून घेऊ. बघा, ती साखर वितळवून घ्यावं लागेल पूर्ण आणि पाणी अजून घ्यावं लागेल आपल्याला. बघा, मी पाणी टाकून घेऊ अजून. बघा, आपण थोडं पाणी टाकून घेतलंय आणि हे छान असं एकच डायरेक्शन छान फेटून घेऊ, जेणेकरून साखर पण वितळल आणि ते फेटल्या पण जाईल. बघा, एकदम असं एकदम 2 मिनिटासाठी खूप असं न थांबता फेटून घ्यायचं. यात आपल्याला चवीनुसार मीठ पण टाकायचंय थोडं. आणि कोणताही गोड पदार्थ म्हटलं की त्यात थोडं अगदी चिमूटभर असं मीठ टाकायचं, जेणेकरून तो पदार्थ खूप छान बनतो बरं का. बघा, आपलं पीठ चेक करा तुम्ही, त्याचा कलरही बदलला आहे कारण छान फेटले आपण 2 मिनिटं असं एकदम फेटून घेतले. बघा, आपण हे एक चिमूट असं मीठ टाकलंय बरं का. अजून 1 मिनिट असं छान फेटून घेऊ. इतकं छान हा खाऊ बनतो ना, घरगुती खाऊ आहे बरं का आपला हा. आपलं जुनं आजी आई सर्व काही असं लगेच दुकानं वगैरे अवेलेबल नव्हते, तेव्हा आपण काय करत होते, लहानले मुलं रडायला लागले, खाऊ मागितला की हे असले गुलगुले बनवायचे बरं का. हे गुलगुले ना खूप छान लागतात खायलाही चांगले आणि जुना पारंपरिक पदार्थ आहे हा. बघा, पीठ चेक करा तुम्ही. बघा, आपण पीठ चेक केलंय कसं झालंय बघा. आता मी हे ना 2 मिनिटं असंच ठेवते आणि तोपर्यंत तेल तापायला ठेवू आपण. आपण तेल ठेवलंय तापायला. तेल तापलं तर आपण काय करू, हे जे बेटर आहे यात थोडंसं कडक असं तेल टाकून घेऊ. असं आवाज येऊपर्यंत असं तेल टाकून घेतलं मी. हा, मी आता मीडियम गॅस करून छान आपण हे टाकून घेऊ बरं का. बघा किती छान होत आहे ते. खूप छान होतं बरं का. असे कमी वस्तूंमध्ये खूप छान पदार्थ बनतो हा. आणि कसं जुनं पारंपरिक खायला पण छान आणि वेगळं काहीतरी.
मीडियम गॅसवर होऊ देऊ. बघा, आपण टाकून ना आता हे कसं एक सारखे असे मीडियम गॅसवर फ्राय करून घेतले, तळून घेतले आणि ते चिटकता बरं का एकाला एक. पण आपण असं हळूच असं काढून घ्यायचे. झाले तर आपण आता काढून घेऊ ताटामध्ये. हे बघ, खूप छान झाले बरं का. बघा किती छान होत आहे आपले गुलगुले. आपण बनवतोय मऊसूत असा घरगुती खाऊ गुलगुले. बघा, आपल्या मग गुलगुले बनवून झाले बरं का. तुम्ही पण असे बनवा, खा आणि मला नक्की लाईक करून सांगा.